इचलकरंजीतून आहे. मला ही लिंक सुमन हेदोल यांच्याकडून मिळाली. एक वर्ष होऊन दोन महिने झाले आता मला हे तर शतायुषीला जॉईन होऊन. त्यामुळं माझं वाढलेलं वजनासाठी मी इथं जॉईन झालेले होते. त्यामुळे मला भरपूर काय काय चॅलेंजेस होते. मला पित्ताचा त्रास भरपूर होता, टाचदुखी होती, कंबरदुखी होती, गुडघे दुखायचे, चालताना धाप लागत होता, वर्टिगोचा त्रास होता. वेरी दोन्ही शोल्डर माझे फिरवल्यामुळे मला ते हात पाठीमागे जात नव्हते. त्यामुळे मला भरपूर काय काय चॅलेंजेस होते. पण इथं जेव्हा जय जिनेंद्र बोर्डिंगमध्ये जेव्हा सुमन तिने मला ओढून ताणून नेलं, सहा मिनिटिंग पाठवले पण मी ऐकत नव्हते. पण ओढून ताणून जेव्हा त्यांच्या गाडीत घालून तिने घेऊन गेलं, तिथला सगळा तो माहोल बघितला, मिलिंद सरांचा अनुभव ऐकल्यावर म्हटलं त्यांचं काम होते म्हटल्यावर माझ्या माझ्या आरोग्यावर का काम होणार नाही, म्हणून मी डोक्यात घेतलं आणि या शतायुषी फॅमिलीला जॉईन झाले. मला हेमाताईंनी छान गायडिंग केलं. सविता पाटील माझ्याकडे सुरुवातीला त्यांच्याकडे मी होते, मॅरेथॉन सुरू झाली तेव्हा, तेव्हा त्यांचं मार्गदर्शन फार छान लाभलं. त्यामुळे इतकी सवय शरीराला छान लागलेली आहे. त्यामुळे आता काय खायला घ्यायला गेलं किंवा काय गेलं की हे खाल्लं की वजन वाढते किंवा शेटीच डोळ्यापुढे येतात, नको हे खाल्लं की वजन वाढते, चार दिवस पण उतरायला लागतात. त्यामुळे बाकीचं आता आवड जवळ खाणं काय नाही, शरीरात सगळं लाईफस्टाईल सगळे बदलल्यामुळे माझ्या देहाला सगळं चांगलं वळायला लागले आणि मी आता भरपूर ऊर्जेनं भरलेले असते. मग
ओके. शुभदाताई, पहिल्यांदा सांगा वजन किती कमी केलं?
माझं जॉईन झाल्यावर साडेचार महिन्यात चोवीस किलोचा फॅट लॉस झाला, पण आतापर्यंत माझं एकोणतीस किलो कमी झालेलं आहे वजन हे बारा महिन्यात.
ओके, एकोणतीस किलो.
हम्म.
अजून किती कमी करायचं आहे?
वय सांगा.
अजून पाच सहा किलो कमी झालं तर चालतंय, काय प्रॉब्लेम नाही.
ओके, भा- भारी.
शुभदाताई, वय.
वय किती आहे सांगा वय?
हा, माझं पासष्ट पूर्ण सहासष्ट लागला आज.
आज बर, एकदम भारी.
हम्म. त्यामुळे माझे आता केस पण काळे व्हायला लागले आहेत. माझा व्हर्टिगोचा प्रॉब्लेम गेला. पित्ताची गोळी मी चार महिने झाले खाल्लेली नाहीये. गुडघे दुखायचं माझं कमी आल्यामुळे आता मी चौथ्या फ्लोअरला असल्यामुळे दोनदा खाली वर जिन्यातनं पायऱ्या करू शकते. एक किलोमीटर फिरून फिरायला जाऊ शकते पार कोर्टापर्यंत, आमच्या नदी नाक्यापासून कोर्टापर्यंत, गंगामाई शाळेत पुढं, व्यंकटराव हॉस्पिटलच्या पुढे पर्यंत. त्यामुळे आहे आता पहिल्यापेक्षा माझं दुपारची झोप पूर्ण कमी झालेली आहे. रात्री सुद्धा साडेनऊ दहाला म्हणजे माझे डोळे झाकतात, मला जागायचं होत नाही. पूर्वी मी फार दोन दोन वाजेपर्यंत जागत होते, पण आता लाईफस्टाईल सगळं बदलल्यामुळं खाणं पिणं सगळं बदललं. त्यामुळे मला सगळं शतायुषीमध्ये आल्यावर सगळं हे नवीन सगळं खाणं पिणं कसं खायचं, किती खायचं, केव्हा झोपायला पाहिजे, सगळं कळल्यामुळे मी आता खरंच हॅपी आणि हेल्दी आहे. एक कविता केली आहे का?
बर शुभ बर, काय करणार आहे आता वही बघून? काय काय
ताजे तवाने मन आणि हसरा चेहरा.
कविता.
हा, मग काय काय अ, अ, हे करून मग वाचून दाखवणार आहे?
हा, कविता आहे छोटी. ताजे ताजेतवाने मन आणि हसरा चेहरा, आरोग्य देते जगण्याचा नवा उभारा.
ओके, कवी.
सवयी बदलल्या की परिणाम मिळतो, स्वतःच्यावर स्वतःवरचा स्वतःवर विश्वास बळ देतो. प्राणायाम, योगा, ओंकारच्या श्वासात सामावली शक्ती, मनाला वाटते एकदम ताजेतवाने आणि आनंदी हेल्दी. नियमित ताणतणाव सरावाने दूर सारतो आणि आरोग्याचा खजाना सहज सहजच एकवर एक फ्री मिळतो. पुरेसे पाणी, आहार शुद्ध, आरोग्याने बांधले जातात जीवनाचे बंध. जिथे सवयी चांगल्या जा रुजतात तिथे आजार दारातूनच पळून जातात. रोज थोडा थोडा व्यायाम, साधी जीवनशैली, हाच मंत्र सुखाचा. निरोगी राहा नेहमी, निरोगी राहा नेहमी. याची मला पूर्ण अडू ओळख हे शतायुषनं करून दिल्यामुळे सर्व शतायुषीचे कोच, मेंटार, माझे स्पॉन्सर सगळ्यांची मी आभारी आहे. तुमचं पण खूप आभार आहे. धन्यवाद सुजय.
ओके. बघा ओ शुभदा काकी, पहिल्यांदा मला सांगा, ह्या कविता बिविता तुम्ही आधी करत होता?
नाही नाही.
आता करायला लागला?
होय.
ओके. आतापर्यंत मला तर मी तरी चार तरी ऐकल्यात बघा, चार ते पाच नवीन कविता चार ते पाच ऐकल्यात.
होय.
ओके. आणि मला विचारायचं होतं, तुम्ही बोलला की मी दोन पर्यंत झोपत नव्हते, म्हणजे काय काम करत होता, काय झोप लागत नव्हती?
नाही नाही. पण दुपारी झोपलं की रात्री झोप येत नाही, मग मोबाईलवर गेम खेळत बसत होते. टीव्ही बीव्ही बघायचा मला एवढा नाद नाहीये, पण मी मोबाईलवर गेम खेळत बसायची. ही संपली की बंद झोपूया, ही संपली की झोपूया. दोन बऱ्याच बघितलं, एखादी अवघड गेम आली की बघायचं घालायला दोन वाजले असेल, दोन वाजता झोप, सकाळी आठ वाजता उठत होते. त्यामुळे रात्री मला जेवण जेवायचं खायचं पण नव्हतं. स्वयंपाक सर्वांना भरपूर करणार मी, मला स्वयंपाक करायला खूप आवडते, पण पोटभर ताटात घेऊन जेवायला आवडत नव्हतं. एवढा असं भात खायचा, कुठं कढ्या खायचा असं खात होते. म्हणजे शरीराला पाहिजे होती पोषक तत्व मिळत नव्हती ना, म्हणूनच वजन वाढत गेलं.
ओके. म्हणजे पासष्ट चौसष्ट ला पण गेम खेळता येतंय म्हणा.
होय.
बर, भारी आहे ना. मोबाईलचा असा वापर आज्या पण करतात त्याच्यामुळं.
आहे फेसबुक फेसबुक वापरते, इंस्टाग्राम वापरते, सगळं म्हणजे व्हॉट्सअपला गेलं तिकडे सगळ्यांना पाठवायचं काम करते, सकाळचं स्टेटस लावायचं काम करते, सगळं यातलं सगळं येते.
ओके. सुरुवात तरी पण एवढ्या एनर्जेटिक, एवढ्या हॅप्पी असतात, एवढ्या छान आवरून आलेले असतात. मला तरी स्वतःला असं वाटत असतंय नेहमी इव्हेंटमध्ये येताना इतकं मस्त आवरलेलं असतंय आणि काय छान आहे म्हणून सांगितलं की तुम्हाला पण ते मिळतंय. शुभदा तरी गळ्यातलं लय भारी आहे म्हटलं की दुसऱ्या वेळेला तुम्हाला पण घेऊन येतात बघा त्या गळ्यातलं. कारण का की त्यांना वाटतंय की अरे खरंच यांना पण द्यायला पाहिजे, यांना पण द्यायला पाहिजे असं. मला तरी एक गळ्यातली माळ दिली, मी अख्खा इव्हेंट भर घालून फिरून आले. कारण या वयात या सगळ्या गोष्टी करायला लागले, स्वतःवर काम करायला लागले. एकोणतीस किलो वजन म्हणजे सोपं नाहीये. दोन सिलेंडर भरलेले खाली ठेवले शरीरातनं. केवढं भारी, किती हलकं वाटत असेल, किती एनर्जेटिक वाटत असेल, त्या टाचेला किती छान वाटत असेल की टाच दुखत होती ना, त्या टाचेला, त्या गुडघ्याला किती हलकं हलकं वाटत असेल माहितीये का? या सगळ्या गोष्टी खान खान हा
टाचेत दोन इंजेक्शन घेतले ते. टाचेत दोन इंजेक्शन, टाच दुखत होती, इंजेक्शन दोन घेतले टाचेत, एवढी टाच दुखत होती.
हा एवढं एवढा भारी एक्सपिरियन्स आहे. जोरदार क्लॅपिंग करणाऱ्या होता पण शुभदा ताई.